नमस्कार प्रेक्षकांनो, आज म्हणजे चार डिसेंबरला ठरला तर मगचा थाउजंडवा एपिसोड कंप्लीट होणार आहे. हो प्रेक्षकांनो, खूप मोठी अचिव्हमेंट आहे ही आणि त्यांना मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन्स आपल्या सगळ्यांकडून. तसाच काही प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड त्यांनी रंगवला आहे आणि खूप छान प्रकारे त्यांनी प्रेझेंट केला आहे. हजारवा एपिसोड खूप धमाकेदार आहे. आणि प्रेक्षकांनो, आज प्रिया सुद्धा त्या साईटवर येणार आहे. तिथे आता अर्जुन आणि सायलीने महिपतसाठी जाळं टाकलंय. तर बघूया प्रेक्षकांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग खूप छान आहे. आजचा भाग सुरू होतो, आता महिपत मागच्या बाजूने वळून उभा असतो. तर तितक्यात आता आपली हिंमत पूर्ण गोळा करत तिथे आता प्रतिमा त्याच्या सामोरे जाते आणि महिपत आता मागे वळून बघतो तर समोर त्याच्या प्रतिमा उभी असते. आणि आता तिला बघून महिपतला वाटत असतं की या सगळ्या प्लॅनिंग आणि प्लॉटिंगच्या मागे प्रतिमा आहे. आणि प्रतिमाला सामोरे बघून आता महिपतला त्याचा सगळं भूतकाळ आठवू लागतो की कसं त्याने यांचा ॲक्सिडेंट घडवून आणला होता. सगळा भूतकाळ त्याच्या डोळ्यासमोर येतो आणि डोळ्यासमोर आल्यानंतर तो प्रतिमाला म्हणतो, अच्छा तो फोन, ते जळकं लाकूड आणि ते चिठ्ठी, ते सगळं तू केलं. तर मला तर असं वाटलं होतं की कुणीतरी दांडगा गडी असेल, अंगात रग असेल त्याच्या, म्हणून मला आडवी करण्याचे स्वप्न बघतोय. पण काय निघाली तू, अगं तुला तर फुंकर मारून अशी उडवून टाकेन मी. आलं का लक्षात? असं सगळं आता तो प्रतिमाला म्हणत असतो आणि वरनं सगळं हे रेकॉर्ड होत असतं. त्यानंतर आता महिपत म्हणतो प्रतिमाला, मानलं पाहिजे हा प्रतिमा बाई, तुला मानलं पाहिजे, काय घोगरा आवाज काढला तू आणि त्यात एवढ्या अंधारात माझ्यासमोर अशी हिमतीने येऊन उभी राहिलीस. तर आता हे सगळं बघून सायलीच्या जीवाची घालमेल होत असते आणि सायली आणि अर्जुन वर एका झाडावर त्यांनी जागा बनवून ठेवली असते जिथून सगळं त्यांचं दिसेल खालचं. खाली जे काही सुरू आहे महिपत आणि प्रतिमाचा संवाद वगैरे ते सगळं त्यांना वरून दिसतं. तर त्यांनी व्ह्यू घेतला असतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता प्रतिमाला सगळंच सायलीने तिला बोलायला आठवत असतं की आता अशा वेळेला जर महिपतने अपघात केला असेल तुमचा आणि हे जर खरं असेल तर तो चवताडेल तुम्हाला बघून. आणि अशा वेळी प्रतिमा आता घाबरून नाही जायचं. हे सगळं आता प्रतिमाच्या कानावर ह्या गोष्टी सायलीच्या पडत असतात आणि प्रतिमा आणखी हिंमत गोळा करून आता एक एक पाऊल समोर जाते महिपतच्या, त्याच्या जवळ जात त्याला म्हणते, तुला तुझ्या कर्माची शिक्षा द्यायची असेल तर मला हिंमत दाखवावीच लागेल. आणि महिपतच्या हाती सुद्धा जडकं लाकूड असतं, तर प्रतिमाच्या हाती काहीच नसतं. तर त्यावर आता पुढे महिपत म्हणतो, कर्म? माझं कसलं कर्म? आ काय तू तर मी काहीतरी गुन्हा केल्यासारखंच बोलायला लागली आहे. आणि महिपत प्रतिमाला खोटं सांगत असतो आणि म्हणतो, मी काही नाही केलंय. तर प्रतिमा आता महिपतला ठामपणे म्हणते, हो का, स्मृती तर माझी गेली आहे आणि तुला काही आठवत नाही, तुला ही जागा सुद्धा आठवत नाही. पण इथे होतं काहीतरी वेगळंच आणि सायलीलाच भास व्हावं लाग व्हायला लागतात. सायली सायलीला तिचा लहानपणीचा जो ॲक्सिडेंटचा सीन असतो तो सगळं तिला आठवायला लागतो आणि तिचं डोकंसुद्धा दुखायला लागतं. पण ती खूप कंट्रोल करते आणि त्याकडे थोडं दुर्लक्ष करते. आता महिपत म्हणतो प्रतिमाला, काय आठवण्यासारखं या जागेत, ढिगभर झाड झाडं आहेत आणि मधून असा रस्ता आहे. तर प्रतिमा म्हणते लगेच महिपतला, नाही साधी जागा नाही आहे ही, बावीस वर्षांपूर्वी याच जागी तू माझ्यावर हल्ला केला होतास. तर महिपत म्हणतो आता प्रतिमाला, वा सगळं हळूहळू आठवायला लागलं तर तुला, तुझ्या अर्ध्या मेंदूला लय खतपाणी मिळालेलं दिसतंय ते का, म्हणून एवढी सगळी भुलवाभुलवी केलीस तू. हा काय उपयोग झाला त्याचा? आ काय झाला उपयोग? बावीस वर्षापूर्वी परत याच जागी तू माझ्याच हातानं मरणार असं आता हा महिपत प्रतिमाला म्हणत घाबरवू लागतो तिला. सायलीने जसं म्हटलं असतं तसंच होतं. महिपत आता खूप चवताळलेला असतो आणि महिपत म्हणतो प्रतिमेला की बावीस वर्षापूर्वी राहून गेलेलं काम मी आज करणार. आता प्रतिमा इथे थोडी घाबरू सुद्धा लागते. त्याचबरोबर इकडे सायलीला सुद्धा सगळं आठवायला लागतं हळूहळू. आता महिपतने कबुली दिली आहे तर इथे प्रतिमा म्हणते म्हणजे बावीस वर्षापूर्वी तुम्हाला ठार मारण्याचा प्रयत्न केला होतास ना? तर महिपत आता पूर्ण इथे एव्हिल लाफ देतो, खूप मोठ्याने तो राक्षसासारखा जोराजोरात हसू लागतो. प्रतिमाला आता हे सगळं थोडं विचित्र वाटत असतं आणि त्याचं पूर्ण जे रेकॉर्ड करणं असतं ते खूप गरजेचं असतं. त्यामुळे आता प्रतिमा त्याला क्रॉस क्वेश्चनिंग करत असते. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि कल्पनाच्या जीवाची घालमेल होऊ लागते. तिला अस्वस्थ वाटत असतं की अजूनही अर्जुन सायली कसे घरी आले नाही असा तिला विचार येत असतो, कारण आता खूप रात्र झाली असते. कल्पना आता दाराकडे बघत असते, दाराच्या बाहेर त्याची वाट बघत असते. तर अस्मिताला हे दिसतं आणि अस्मिता विचारते आता कल्पनाला की काय गं मम्मा तू झोपली नाहीस अजून? तर कल्पना म्हणते अगं बघ ना अर्जुन सायली अजूनही नाही आलेत आणि अर्जुन तर माझा फोन पण नाही घेत आहे, तर मला कशी झोप लागेल गं अस्मिता? अस्मिता विचारते कुठे गेलेत ते? तर कल्पना म्हणते मला नाही माहिती गं, पण सायली म्हणाली की त्यांना यायला कदाचित उशीर होणार आहे. तर आता अस्मिता समजूत घालते कल्पनाची आणि म्हणते उशीर होणार आहे ना, मग तू काळजी नको करूस, येतील ते दोघं. आणि त्या दोघां नवरा बायकोला काहीही झालं तर बघ ते दोघं सगळ्यांना पुरून उरतील. पण आता तरी कल्पनाला टेन्शन येतच असतं आणि कल्पना म्हणते तरीही ही मुलं पण आहेत ना उगाचच जीवाला घोर लावतात, मला काहीच सुचत नाही आणि टेन्शन येत आहे गं मला. इतक्यात काय होतं इथे आता थोडा सिनेमॅटिक शॉट आहे आणि जोरदार हवा सुटते आणि कल्पना आता त्या हवेमुळे पूर्ण जे आतमध्ये हवा येत असते आणि कल्पना म्हणते वादळ येते की काय, आणि पटकन कल्पना आता ते जे खिडक्या वगैरे दारं असते ते बंद करून घेते. तर आपल्याला इकडे आता परत तो सीन दाखवला प्रेक्षकांना त्यांनी. तर महिपत तिच्या हातचं जडकं लाकूड बाजूला टाकून फेकून देतो आणि आपल्या जवळची एक बंदूक बाहेर काढतो आणि एकदम प्रतिमाच्या समोरासमोर ती बंदूक ताणतो. तर हे बघून चैतन्य एकदम असा उठू लागतो. तर वरूनच वर असलेला अर्जुन त्याला इशारा करतो की नाही नाही थांब, लपूनच राहा. चैतन्य पटकन खाली झुकून जातो आता आणि महिपतने अशी बंदूक ताणली असते प्रतिमासमोर. आता प्रतिमा सुद्धा थोडी घाबरवू लागते आणि महिपत आता आपली डायलॉगबाजी सुरू करतो आणि प्रतिमाला म्हणतो अगं तुझी उंची किती, तुझ्या अंगात जोर किती आणि तू मला मला डोळे दाखवतीये का हा प्रतिमा बाई, आणि मला प्रश्न विचारतेय, त्यापेक्षा याचा विचार कर की तुझी शेवटची इच्छा काय आहे. नवऱ्याची आठवण काढ, पोरीची आठवण काढ, कारण बावीस वर्षापूर्वी जे काम राहून गेलं होतं ते आज मी करणार. तुला काही पूर्वीचं आठवलं असेल, मला त्याचं काही घेणं देणं नाही, पण आज आज तुझा वेळ संपला प्रतिमाबाई, एकशे तेरा टक्के आज संपला. असं सगळं आता महिपत म्हणून आता प्रतिमाला घाबरवत असतो आणि प्रतिमा खूप घाबरवू लागते. तर वरून आता सायली प्रतिमाला इशारा करते की आठवा मी तुम्हाला काय सांगितलं होतं जेव्हा महिपत बंदूक येऊन उभा राहील वगैरे. तर लगेच आता प्रतिमाला आठवतं की सायलीने तिला काय सांगितलं होतं आणि प्रतिमा आता सेम तसंच करते आणि महिपतचं लक्ष भटकवते आणि म्हणते तुम्ही असा. त्यामुळे आता महिपतला वाटतं की कोणीतरी त्याच्या मागेच येऊन उभं राहिलं आणि महिपत असा मागे बघणार तितक्यात प्रतिमा आता महिपतच्या हातची बंदूक अशी फेकून देते त्याच्या हाताला झटका मारून, तिथून पळून निघून जाते. आता महिपतच्या हे लक्षात येतं आणि महिपत म्हणतो आता प्रतिमाला, थांब, पळून पळून किती पळणार आहेस प्रतिमाबाई. आणि महिपत सुद्धा आता धावतच सुटतो प्रतिमाच्या माघारी. आणि त्यानंतर सायली, अर्जुन आणि चैतन्य सगळेजण बाहेर निघतात आता प्रतिमाला वाचवण्यासाठी. तितक्यात आता महिपतचे गुंड आडवे येतात या तिघांनाही. सायलीला त्यांनी मध्ये ठेवलं असतं आणि इकडून तिकडून अर्जुन आणि चैतन्य असतो आणि दोघेही जण आता फाईट करू लागतात. इकडे आपल्याला दाखवलं जातं की प्रतिमा धावते आणि ती खूप थकलेली आणि महिपत सुद्धा तिच्या माघावर असतो. आणि दुसरीकडे आता अर्जुन खूप छान प्रकारे लढत असतो दोघा गुंडांशी आणि खूप छान फायटिंग सिक्वेन्स त्यांनी इथे दाखवलेला आहे. आणि त्यानंतर आता अर्जुन सायलीला तिथून जायला सांगतो प्रतिमाला वाचवण्यासाठी आणि चैतन्य आणि अर्जुन गुंडांशी लढत असतात. त्यानंतर महिपतच्या गुंडांची बेदम मारहाण करून अर्जुन आणि चैतन्य सुद्धा निघतात. आता सायली आता पुढे निघाली असते खूप. पण इकडे आपल्याला आता हा सीन दाखवला जातो की पोलीस स्टेशनमधलेला रविराज, त्याचं सुद्धा मन आता जागेवर नसतं आणि त्याला खूप अस्वस्थ फील होत असतं. त्याच्या मनात सतत हेच चालू असतं की तिथे नेमकं काय सुरू असेल, प्रतिमा तर ठीक वगैरे असेल ना, हे सगळे विचार त्याच्या मनात फिरत असतात. की तिथे एक कॉन्स्टेबल येतो आणि विचारतो रविराजांना की पाणी वगैरे देऊ का तुम्हाला, बसा ना. रविराज म्हणतो की नाही नको मला काहीच, पण ऐक, ते कदम आमच्या इन्स आमच्या ज्या ॲक्सिडेंटच्या फाईल्स होत्या त्या काढून ठेवल्या होत्या का? तर हा हवालदार म्हणतो की हो, काल सावंत साहेब ते वाचत बसले होते. तर रविराज आता म्हणतो की ते मला आणून दे म्हणून. तर रविराज त्यातून काहीतरी माहिती काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हा जो हवालदार असतो तो फाईल आणून देतो रविराजला आणि रविराज त्या सगळ्या फाईल आता चाडू लागतो आणि नीट बघू लागतो त्यात. तर दुसरीकडे आता कल्पनाची कल्पनाच्या सुद्धा मनाची घालमेल सुरू असते. तर कल्पना आता लगेच देवी समोर येते आणि हात जोडते आणि ती आता देवी समोर उभी राहून म्हणते, देवी मला आज इतकं अस्वस्थ का वाटतंय आणि काहीतरी वाईट होणार आहे अशी संकेत का वाटते मला, देवी माझ्या मुलांना सुरक्षित ठेव ग. तिथे असलेली अस्मिता आता कल्पनाला म्हणते, अगं मम्मा किती काळजी करशील तू, बस बघू. तर कल्पना आता काहीच ऐकत नाही अस्मिताचं आणि म्हणते नाही नाही, हे दोघं जोपर्यंत सुखरूप घरी नाही येत तोपर्यंत माझ्या जीवात काही जीव नाही येणार अस्मिता. त्याचबरोबर आता देवी आईच्या समोरचा जो दिवा असतो तो आता फडफडायला लागतो हवेमुळेच. तर आता कल्पना आणखी घाबरू लागते आणि म्हणते, देवी आई माझ्या अर्जुन सायलीला सुरक्षित ठेव, त्यांच्यावर कुठलीच संकट येऊ देऊ नकोस, त्यांच्या पाठीशी राहा. अस्मिता इथे कल्पनाला धीर देते आणि इथे आता सीन शिफ्ट होतो आणि सायली आता शोधत जात असते. तितक्यात आता एक गुंडा सायलीला स्पॉट करतो आणि तिच्या माघारी जातो आता तो सुद्धा. आता सायली जोराने धावू लागते आणि हा महिपतचा गुंड आता सायलीच्या मागे धावू लागतो. तर सायली पटकन एका झाडामागे जाऊन लपते. तो गुंड तिथून निघून गेल्यावर सायली पटकन उठून आता प्रतिमाला वाचवण्यासाठी जाते. इकडे आपल्याला दाखवलंय की प्रतिमा खूप घाबरली असते आणि दमफूस झाली असते ती आता धावू धावू. आणि प्रेक्षकांना दिल थांब के बैठी आहे, कारण आता प्रतिमाला सगळं स्पष्ट आठवलंय. प्रतिमा खूप थकली असते, त्यामुळे ती एका जागी अशी थोडीशी आपलं डोकं ठेवते आणि अशी झोपलेली असते, लेटली असते. तितक्यात ते सगळं भूतकाळ आठवण्याचा प्रयत्न करते. पहिले तर तिला सगळं अस्पष्ट दिसतं नेहमीसारखं, पण लगेच थोड्याच वेळात तिला सगळं स्पष्ट दिसायला लागतं. गाडी, त्यातले माणसं, रविराज, लहानपणीची तन्वी सगळं तिला आठवायला लागतं. त्यानंतर कशी ती गाडीहून खाली कोसळली होती सगळं सगळं तिला आठवतं प्रेक्षकांनो. इतक्यात आता प्रतिमाला कोणाच्या तरी चालण्याचा आणि म्हणजे धावण्याचा आवाज येतो आणि तिथे आता महिपत येऊन तिच्या मागावर तिथपर्यंत पोहोचलेला असतो. त्या एक्झॅक्ट जिथे खाली गाडीहून कोसळली होती त्याच ठिकाणी प्रतिमा असते. कदाचित म्हणूनच तिला हे सगळं आठवलेलं असतं, तेही अगदी स्पष्ट. तर महिपत तिथे पोहोचतो आणि इकडे तिकडे शोधू लागतो प्रतिमाला, इकडे तिकडे बघू लागतो. आणि तिथे आता प्रतिमा थोडी अशी खालच्या साईडने असते, जमीन थोडी दबली असते, त्यामुळे आता प्रतिमा अशी वर बघते महिपतकडे. आणि आता महिपतचा तो सीन सुद्धा आता प्रतिमाला आठवतो की कसाच त्याच जागेवरून प्रतिमाने आता मदतीसाठी हात मागितला होता महिपतला वीस वर्षापूर्वी. आणि महिपतचा तो धुंदला चेहरा सुद्धा आता प्रतिमासमोर स्पष्ट होतो आणि तिला सगळं आठवतं. कसं जेव्हा प्रतिमाने त्याला मदत मागितली होती त्याने जळकं लाकूड घेतलं होतं आणि चक्क प्रतिमाच्या तोंडावर ते जळकं लाकूड मारलं होतं आणि कसं तिला मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता, हे सगळं आता प्रतिमाला स्पष्टपणे आठवतं. पण प्रतिमा आता बिचारी गप्प राहते तिथे आणि महिपतला आता प्रतिमा तिथे दिसत नाही, त्यामुळे तो सुद्धा तिथून निघून जातो. तर तो निघून गेल्यावर प्रतिमा उठून उभी होते. महिपत तर निघालो असतो प्रेक्षकांना तिथून, तो तिथून चालला जातो. पण महिपतचा माणूस तिथे आता प्रतिमाला स्पॉट करतो. प्रतिमा त्याला बघून एकदम आता घाबरून जाते आणि समोरून महिपत येतो. आता म्हणजे हा त्याचा प्लॅन असतो प्रतिमाला अडकवण्यासाठी, तो कुठेच गेला नसतो, तो तिथेच असतो. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता अर्जुनच्या मागे आणखी एक गुंड लागलेला असतो आणि अर्जुन त्याला सुद्धा खूप मारत असतो आणि स्वतःला प्रोटेक्ट करत असतो आणि चैतन्य सुद्धा त्याबरोबर. आता चैतन्याजवळ दोन दोन गुंड असतात, म्हणून आता मग म्हणून आता अर्जुन त्याच्याजवळचा जो गुंड असतो त्याला मारतो आणि मग चैतन्याला वाचवण्यासाठी जातो. आणि त्यानंतर सिच्युएशन हाताबाहेर चालली असते, म्हणून अर्जुन लगेच इन्स्पेक्टर सावंतांना फोन करून तिथे बोलवून घेतो. आणि त्या चैतन्य म्हणतो अर्जुनला की अर्जुन तू जा प्रतिमा आत्याकडे, मी यांना बघतो. आणि अर्जुन हो म्हणत तिथून आता पटकन चालला जातो प्रतिमाची मदत करण्यासाठी. आणि त्यानंतर आता महिपत प्रतिमेला म्हणतो, ए तू पृथ्वीच्या दुसऱ्या टोकाला जरी गेलीस ना तरी मी तुला शोधून काढणार. पण आता प्रतिमाला सगळं आठवलं असतं, त्यामुळे आता ती खूप रागात बघत असते महिपतकडे. आणि महिपत म्हणतो प्रतिमाला, तुझ्या कपाटावर काहीतरी लिहिले दिसते, काय ग ते? हेच लिहिलंय ना की मी आज महिपत शिखरेच्या हातून मरणार. तर असं लिहिलंय हे, तर माझ्या हातून मरणार व्हय? सांग मग कशी मरणार? तुला गोळी घालू की तुझा असा गळा आवडू? नाही नाही, तुला आगीची भीती वाटते नाही का? तुला ना उभी जाळतोस मी, मस्त तंदुरी करतो तुझी, एकदम बढिया. असं म्हणत आता तो प्रतिमाला आणखीच घाबरवू लागतो. आणि आता महिपत त्याच्या गुंडाला ऑर्डर करतो प्रतिमाला धरण्यासाठी. आणि आता प्रतिमा म्हणते त्याच्या महिपतच्या गुंडाला, अरे सोड मला जाऊ दे. तितक्यात प्रतिमा पटकन तिच्या जवळचा पेपर स्प्रे काढते आणि त्या महिपतच्या गुंडाच्या डोळ्यात मारते, जसं सायलीने सांगितलं असतं तसंच. आणि महिपत त्या गुंडाच्या मागच्या साईडने बसला असतो, त्यामुळे त्याला हे सगळं दिसलं नसतं. आणि प्रतिमा पटकन त्याच्या डोळ्यात पेपर स्प्रे मारून तिथून पडून जाते. महिपत तिथे येतो आणि म्हणतो, अरे ये धर ना तिला पटकन, एक बाई तुला धरता नाही आली, सगळे कापसाचे पैलवान पोचले आम्ही. आणि महिपत आता असा फ्रस्ट्रेट होत असतो त्याच्या गुंडावर आणि म्हणतो, जा धर तिला, नाही तर तुलाच गोळी धारतो. तर आता हा गुंड आपले डोळे चोळतच बिचारा धावत जातो प्रतिमाच्या मागे. तर अर्जुन आत्या आत्या आवाज देत आता प्रतिमाला शोधू लागतो. तितक्यात आता नागराजचं लक्ष जातं अर्जुनकडे आणि नागराजला समजतं की इथे अर्जुन सुद्धा आहे. तर तिथे एक गोटा असतो प्रेक्षकांना, म्हणून नागराजचा पाय तिथून असा फिसलतो आणि नागराजच्या तोंडातून असा आवाज निघतो ओरडायचा. आणि आता नागराजला लागलेलं असतं तरीही त्याला लक्षात येतं की अरे आपला आवाज तर बाहेर गेलाय, पण कोणीतरी वर आहे, म्हणून आता नागराज एकदम गप्प बसतो आणि आपला जो त्याला लागलेलं असतं जे ते तो आता थोडासा कंट्रोल करतो, असा लपून राहतो. तर अर्जुनला तर डाऊट येतो इथे आणि अर्जुन म्हणतो कोणाचा तरी आवाज आला इथे, आणि अर्जुन इकडे तिकडे शोधू लागतो. आणि हा नागोबा आता एक्सपोज होऊ नये म्हणून इकडून तिकडे लपत असतो आणि जसं जसं अर्जुन समोर येतो तसा तसा हा नागराज हळूहळू हळूहळू बाजूला बाजूला सरकत असतो, झाडांचा आधार घेत असतो आणि त्याच्या मागे लपतो. तर दुसरीकडे ही जी प्रिया असते, जी सध्या सुभेदारांच्या घरी आहे, तिला सुद्धा चैन नसते पडत, कारण तिला वाटत असतं की त्यांच्याबरोबर ही सुद्धा माती खाईल आणि ही सुद्धा एक्सपोज होणार आहे. आणि ती आता फोन लावू लागते नागराजला, पण त्याचा फोन लागतच नसतो. आणि आता ही प्रिया म्हणते हा नागोबाचा फोन लागत का नाही आहे, तिथे काही प्रॉब्लेम वगैरे झालाय का? कन्फर्म त्या दोघांनी महिपत आणि नागोबानी माती खाल्ली आहे तिथे, असं म्हणत ही आता प्रिया सुद्धा निघते त्या लोकेशनवर. आता प्रिया कारजवळ येते आणि तिला कोणाचा तरी फोन येतो. तर प्रिया आता त्या मुलीला, कदाचित ही तिची मैत्रीण असते, तिला सांगते की अगं मी सध्या घाईत आहे, मी तुला आता नाही सांगू शकणार नाही, मी तुला नंतर सांगते, असं म्हणत ती फोन ठेवते आणि पटकन आपल्या कारमध्ये जाऊन बसते लोकेशनवर पोहोचण्यासाठी, जिथे आता सगळेजण असतात. तर बघूया प्रेक्षकांनो, प्रिया सुद्धा तिथे येऊन आता काय करते, आता या दोघांना वाचवते की स्वतःच माती खाणार आहे. आता अर्जुन इकडे तिकडे बघू लागतो आणि म्हणतो आवाज तर इथनं आला होता, पण आत्या कुठे आहे मग? तर हा नागोबा खूप घाबरलेला असतो, आता ना खूप कंट्रोल करतो त्याचा आवाज. तितक्यात अर्जुन आता समोर निघून जातो आणि या नागोबाच्या जीवात आता जीव येतो की अर्जुनचं लक्ष त्याच्याकडे नाही गेलंय म्हणून. तर आता समोर आता प्रतिमा अशी चालत चालत जाते, तितक्यात तिथे एक शेकोटी पेटवली असते आणि प्रतिमा आता इकडे तिकडे बघते तर तिला दिसतं की हा बरोबर कॅमेरा सुद्धा त्या जागेला पूर्ण असं कव्हर करतोय. त्यामुळे आता प्रतिमाला वाटतं की ही लोकेशन बेस्ट आहे, आता इथेच काहीतरी मला हिंमत करायला हवी आणि महिपतचं सगळं कन्फेशन रेकॉर्ड करायला हवं, हाच तो चान्स आहे. आणि असं म्हणत पटकन, म्हणजे असं प्रतिमा प्रत्यक्षात बोलत नाही पण हे सगळे विचार तिच्या डोक्यात असतात, तिचे जे एक्सप्रेशन्स असतात ती कॅमेऱ्याकडे वगैरे बघते त्याकडून हेच समजतं. आणि तितक्यात त्या जळकं जे शेकोटी असते पेटवलेली त्यातलं एक जळकं लाकूड प्रतिमा आता आपल्या हाती घेते, पूर्ण आपली हिंमत गोळा करते. तितक्यात तिथे आता महिपत तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि प्रतिमा माघार त्याला सामोरं जाते आणि मागे वळून बघते. आणि आता सायलीला सुद्धा दिसली आहे की प्रतिमा तिला सायलीला सुद्धा सापडली आहे, स्पॉट झाली आहे. आणि सायली दूर एका झाडामागे, म्हणजे थोडीशी जवळ, जास्त दूर नाही, एका अंतरावर सायली आता लपून प्रतिमाला बघत असते. आणि प्रेक्षकांनो आजचा भाग इथेच संपतो, पण खूप मस्त होता आजचा भाग. आणि प्रेक्षकांनो आता उद्या आपण बघणार आहोत की महिपत सगळं त्याचं कन्फेशन आता रेकॉर्ड करणार आहे आणि सगळं कॅमेऱ्यामध्ये हे सगळं रेकॉर्ड होत असतं. आणि आता समोर सायली सुद्धा येते प्रतिमाला वाचवण्यासाठी. तर बघूया प्रेक्षकांनो आता दोघींमधून काय होणार आहे, कोणाचा जीव जाणार आहे वगैरे. अजूनही हा सस्पेन्स उघडला नाही आहे, तो उद्या उघडणार आहे फायनली. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.